हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही आपल्या सगळ्यांना हव्या हव्या असलेल्या सुपर tips देणार आहे. जवळजवळ एक 20 tips देणार आहे. Stress free life आपण कसं जगायचं, एस्पेशली होममेकर्स. आपल्याला घरातलं काम असते, बाहेर नोकरी करत असला तर तो आहे, बाहेरनं काय आणायचं असते, पाहुणे आलेले असतात, किती किती असते हो. ते मध्ये मुलांचा अभ्यास, भरपूर आपल्याला stress असतो. हा stress नाहीसं करून आपण निवांतपणे आपली कामं तर करायची आहेत, पण निवांत पण पाहिजे. असं करायला काय करायला पाहिजे तर आज आपण बघूया. पहिलं प्लॅनिंग महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यावर काय काय कामं करायची, कुठले कामाला किती वेळ पाहिजे. नाही ते धुणं धुवत बसलं की धुणं धुवत बसायचं नाही, भांडी घासत बसलं की तक करत नाही. किती अर्धा तास 15 मिनिटात हे काम व्हायला पाहिजे असं आधी प्लॅन करायचं, कुठली कुठली कामं आहेत ती. आणि नंतर टाईम मॅनेजमेंट, म्हणजे कुठल्या कामाला किती वेळ द्यायचा. स्वयंपाक 2 तास काही असू देत, असं कुठल्या कामाला किती वेळ, हे दुसरं झालं. पहिलं सगळं प्लॅन करायचं, दुसरं टाईम मॅनेजमेंट, कुठल्या कामाला किती वेळ द्यायचा. आणि तिसरं म्हणजे ॲक्टिव्ह राहायचं, आळशीपणा करायचं नाही, आळशी राहायचं नाही. आळस म्हणजे माझा तो शत्रू आहे, माझा नाश करतो आहे तो, हे आपण कायम लक्षात ठेवायचं आणि ॲक्टिव्ह राहायचं. पुढचं काम करताना का नाही नुसतं काम करायचं का नाही, काम करताना स्मार्ट वर्क करायचं. आता स्मार्ट वर्क म्हणजे काय? अहो हल्ली तरी सगळं घरातलं कामंसुद्धा आपल्याला किती सोपं झाले. सगळं कपडे धुवायला वॉशिंग मशीन आहे, स्वयंपाकघरात आपल्याला मिक्सर आहे, ग्राइंडर आहे, सर्व काही आहे. त्यामुळे काम आपलं सोपं झालेलं आहे. त्यामुळे हे सगळे उपकरणांचा पण आपण वापर करायचा, म्हणजे आपल्याला सोपं जाते. पूर्वीच्या आपल्या आज्या असतील, कधी कधी आयासुद्धा असतील इन the early beginning, त्यांना कसं सगळं दळप कांडप वाटेवरवंटेना वाटायचं रुबायचं कसं करत असतील. ते मानानं आपण किती सुखी आहोत. आपल्याला सगळं किती छानपैकी सगळं अप्लायन्सेस मिळालेलं आहे, त्यामुळे हे सगळेच आपण वापर करायचं. आणि हे सगळं करताना का नाही आपण डिसिप्लिन राहायचं, शिस्त पाहिजे आणि कन्सिस्टंट. नाही तर आज एक दिवस केला उद्या नाही असं नाही. ही सगळे मी आता 20 tips देते का नाही, हे सगळे एकमेकांना लिंक आहेत, एकमेकाला धरूनच आहेत ते, तरच त्याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे शिस्तीत राहायचं, सगळं शिस्तीत करायचं, कन्सिस्टंट रोज नियमानं करायचं. नाही ते आज केलं 8 दिवस नाही असं नाही आहे. आणि आपलं रुटीन ठेवायचं. रुटीन म्हणजे आपली काही काही कामं रुटीन वर्क ती व्यवस्थित रोज करत जायचं, मग आपल्याला खूप हे होते. आणि आपले कामावर आपण प्रेम करायला शिकायचं. नाही ते काय होते माहिती का, आपल्याला ते कामाची आवड नसली की करायला नको वाटते. आता स्वयंपाकाची आवड असली की तुम्ही दिवसभर स्वयंपाकघरात असलात तरी तुम्ही खुश असता आणि काही नवीन प्रकार बघितले की करून ठेवता. असं कुठलंही काम आपण करताना तुम्हाला मुळात त्याच्यावर प्रेम असलं की वेल अँड गुड, प्रेम नसलं तरी कामावर प्रेम करायला शिका. म्हणजे आपण दमत नाही, आपण एन्जॉय करतो. आणि एन्जॉय करताना तुम्ही म्हणाल काय हो, काम कोणाला एन्जॉय होते का? ओके, एखाद गोष्ट आवडत नाही ना तुम्हाला, ती एन्जॉयबल तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीचं गाणं लावा आणि भांडी घासत बसा, बघा कसं तुमचं पटपट होते. किंवा तेव्हा तुम्हाला कोणाशी, आईशी बोलायचं आहे, मैत्रिणीशी बोलायचं आहे, बोला ना. काम करता करता करा, तर नुसतं गप्पा मारायच्या. हल्ली काही फोनवर म्हणजे मोबाईल असतो, कुठेही तुम्ही हे करू शकता. त्यामुळे काम करता करता बोलायचं म्हणजे तुम्हाला काम कधी संपलं हे कळत नाही. आणि नवीन नवीन जे काही किंवा इझिली होते ते मेथड्स वापरायचे. फॉर एक्झाम्पल कडधान्य, काही काही एस्पेशली हरभरे वगैरे शिजवताना कुकरचा आपण वापर केला की लगेच शिजतात. असं जे कशाला काय लागते तर जरा विचारपूर्वक करून करायचं. किंवा आधी जरा भिजत टाकली डाळ म्हणा, तांदूळ म्हणा, आपलं कुकर लवकर होते. हे सगळं जरा विचारपूर्वक करायचा. आणि काम करताना का नाही, बरेच जण मल्टीटास्किंग होत आहे आम्हाला, एट ए टाईम आम्ही 10 कामं करतो म्हणतात, पण मला तर काय जमत नाही. जे जमते ते करा, न जमणारे शक्यतो एट ए टाईम एक काम करायचं. का म्हणजे तर फिलिंग्स, तुमचं थिंकिंग सगळं त्या कामावर असायला पाहिजे, म्हणजे लवकर होते बघा. एट ए टाईम 4 कामं केली की मला तरी होत नाही आहे. हां, इकडे दूध ठेवलं, इकडे फोडणीला टाकली तर एक ते फोडणी तर करपते, नाही ते दूध तरी उतू जाते. त्यामुळे एट ए टाईम फक्त एक काम करा आणि डिक्लटर रेग्युलरली करत जावा. तुमचं मन तरी आहेच करायचं, त्याच्याशिवाय कपडे म्हणा, इवन किचनमधलं काही असू देत, चप्पल स्टँडवरचे असेल, न वापरणारे शूज म्हणा, कोणातरी देऊन टाका, फेकून द्या, काही करा. इन the same way कपड्यांचं, भांडेचं, नको असलेला आपण वापरत नसलो की तर लगेच बाहेरचा रस्ता दाखवायचं त्याला. चांगलं असलं, दुसऱ्याला उपयोग होण्यासारखं असलं की दुसऱ्याला द्या, नाही ते सरळ फेकून द्या. आणि हे बघा, कामाचा लोड आपण शेअर करू शकतो कित्येक वेळेला. मिस्टरांना ऑफिसमधनं येताना तुम्ही भाजी आणायला सांगू शकता. मुलं असली की अरे एवढी ती मला लसूण सोलून दे, अमुक दे, असं वर्क शेअर करायला शिका आणि त्यांनाही सवय होते, मुलांनाही. त्यामुळे हे वर्क शेअर करा शक्य आहे तेवढ्या. आणि ते काही का नाही, खूप कामाचा लोड असला की मध्ये मध्ये ब्रेक घ्या. फॉर एक्झाम्पल, ढीगभर भांडी पडलीत, थोडी घासून झाली, एक 5 मिनटं बसा, पाणी प्या, हां, नंतर लागा, असं ब्रेक घेऊन करा, खूप असलं तर. आणि प्रायोरिटाईज करा, कुठलं काम आधी पाहिजे. प्रायोरिटी वाईज केलात का नाही खूप सोपं जाते. कुठला महत्त्वाचा आहे, व्हायला पाहिजे तर आधी करायचं. आणि कामाचे मध्ये सुद्धा शॉर्ट ब्रेक घ्या. म्हणजे कंटिन्युअस करत बसा असं म्हणत नाही मी. 1-2 मिनटं हवं ते काय तुमच्या आवडीचं बघा, पाणी प्या, हे काही व्हॉटेवर, पेपर वाचा. आणि काम करताना मात्र शक्यतो one work at a time केलं की काम भराभरा होते. माझा अनुभव आहे हा, मी तरी तसं करते. मला मल्टीटास्किंग जमत नाही लोक म्हणतात, पण मी एट ए टाईम फक्त एक काम करते.
आणि मोटिवेशन कायम सेल्फ मोटिवेटेड राहायला पाहिजे. नो डाऊट तुम्ही म्हणाल, आम्ही मोटिवेशनली व्हिडिओ बघतो, वाचतो, लेक्चर ऐकतो, ठीक आहे, हे सगळं ठीक आहे, पण स्वतःला पण स्वतः मोटिवेट करून ठेवायचं. हे कसं करायचं? मला एवढं करायचं आहे, तुमचं काहीतरी एम असते, माझे कुटुंबाचं चांगलं करावं असं वाटते किंवा माझे मुलांचं अमुक करावं असं वाटते. त्यामुळे सेल्फ मोटिवेटेड करा आणि तुम्ही एखादं काम वेळेत केलात, व्यवस्थित झालं की स्वतःच स्वतःची पाठ थोपटून घ्या, एखादा रिवॉर्ड द्या स्वतःला, किंवा व्यवस्थित आठवडाभर आपण एवढं व्यवस्थित सगळं केलं म्हणजे रविवारी एक ब्रेक घ्या, म्हणजे स्वतःला काहीतरी रिवॉर्ड द्यायचं. आणि एवढं सगळं आपण व्यवस्थित करत असलो का नाही, काय होते, आपण स्वतःला प्राऊड फील करतो, स्वतःलाच I am proud about it, मी हे करू शकते असं होते. त्यामुळे हे tips आपण वापरले का नाही, बघा आपलं काम किती सोपं होते आणि कुठली stress येत नाही. आणि ह्याच्याशिवाय आदल्या दिवशी काही तुम्ही करून ठेवण्यासारखं असलं की तर करा आणि बिझी राहायची तुम्ही सवय करा. बघा कधी काही अवघड जात नाही, सगळं काही एकदम सोपं होते. ह्याच्याशिवाय आपल्याला आणि काही माहीत असलं तरी कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. Have a good day.